नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अहमदाबाद विमान अपघातात दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू. लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय तर त्रेपन्न ब्रिटिश प्रवासी. बच्चू कडूंच्या मागण्या मान्य करा, अन्यथा मी पण उपोषणाला बसेल, संभाजीराजेंचा सरकारला इशारा. कोल्हापुरात ढगफुटीसारखा पाऊस, संपूर्ण महाराष्ट्रात हाय अलर्ट जारी. बारा ते सतरा जूनपर्यंत पावसाचा जोर वाढणार. राष्ट्रवादीचे एकत्रीकरण शक्य नाही, रोहित पवार यांचे नागपुरात स्पष्टीकरण. आणि ऑपरेशन सिंदूर म्हणजे कॉम्प्युटर गेम, नाना पटोले यांचे वादग्रस्त वक्तव्य. तर मन आणि मेंदू भ्रष्ट झाला असल्याचे म्हणत भाजपचा पलटवार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरात दिनांक आठ जून रोजी दिवसाढवळ्या मोठी चोरी झाली होती. पोलिसांनी केवळ अठ्ठेचाळीस तासात प्रकरणाचा तपास करत आरोपी महिलेला अटक केली असून तिच्याकडून दहा लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर लक्ष्मीकांत आंधळे हे घराबाहेर असताना अज्ञात व्यक्तीने त्यांच्या घरात प्रवेश करून कपाटातील सोन्याचे चेन, गंठण व अंगठी असा एकूण अकरा तोळ्यांचा ऐवज चोरून नेला. दिवसा घडलेली ही चोरी पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरली. या प्रकरणात सी सी टी व्ही फुटेजच्या साहाय्याने परिसरातील हालचालींचा बारकाईने अभ्यास करण्यात आला. तपासादरम्यान बीड शहरातील पंचशील नगर येथे राहणाऱ्या महिलेस अटक करण्यात आली आहे. चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर तिच्याकडून संपूर्ण चोरी गेलेला ऐवज जप्त करण्यात आला. फक्त दोनच दिवसात चोरी गेलेला मुद्देमाल परत मिळाल्यामुळे फिर्यादी डॉक्टर आंधळे यांनी समाधान व्यक्त केले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर पोलीस ठाण्याचे P I Shitalkumar Ballal, A P I Baba Rathod, अंमलदार संजय राठोड, मनोज परजणे, गहिनीनाथ बावनकर व राम पवार यांनी मिळून केली. बीड जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य अधिसेविका मेट्रन रमागिरी यांना नुकताच महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा व आरोग्य विभागातील सर्वोत्कृष्ट मानला जाणारा राज्यस्तरीय फ्लॉरेन्स नायटिंगल हा पुरस्कार आरोग्यमंत्री आंबेडकर व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते कोल्हापूर येथे प्रदान करण्यात आला. त्यानिमित्त गेल्या तीस वर्षांपासून रुग्णसेवा करत व आरोग्यसेवेचा वसा आणि वारसा समर्थपणे चालवणाऱ्या सौ रमागिरी यांचा जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीने आज भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी उपजिल्हाधिकारी Swami C S doctor Sanjay Raut, D H O Ulhas Gandal, R M O doctor Santosh Shahane, doctor Sudhir Raut, समाजसेवक दीपक नागरगोजे, दत्ता बारगजे, प्राचार्य डॉक्टर सुवर्णा बेद्रे, डॉक्टर चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना उपजिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, रमा आणि मी चाळीस वर्षांपूर्वी वर्गमित्र होतो. आज मी जिल्हा प्रशासनात अधिकारी म्हणून काम करत आहे, परंतु तिची रुग्णसेवा आणि पुरस्कार पाहता माझ्यापेक्षाही तीच ग्रेट आहे. तर आरोग्य विभागातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार आपल्या बीड जिल्ह्याला मिळाला हा माझ्यासाठी व तुमच्यासाठी मोठा सन्मान आहे, असे प्रतिपादन C S doctor Sanjay Raut यांनी केले.
यावेळी सर्व उपस्थित स्टाफ नर्स यांनी सत्कार मूर्ती यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. सत्कार मूर्ती मेट्रन रमागिरी यांनी देखील कार्यक्रमाला संबोधित केले. यावेळी नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर सुवर्णा बेद्रे मॅडम, उपमेट्रन संगीता महानवर, Sunita Patil madam, doctor Hanumant Parkhe, doctor Laxmikant Tandale, Sujata Jadhav, Julie Reddy, Meera Phad, Sonali Deshmukh, Ranjana Dane तसेच जिल्हा आरोग्य विभाग प्रमुख, सर्व इन्चार्ज, स्टाफ नर्स, नर्सिंग विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सुवर्णा बेद्रे यांनी तर सूत्रसंचालन मते सर यांनी केले आणि आभार प्रदर्शन शीतल धुळे पाटील यांनी केले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने बीड जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात बियाण्याची चढ्या दराने होणारी विक्री थांबवावी, प्रत्येक कृषी आस्थापन केंद्रावर स्टॉक, खते व बियाण्याचे भावफलक लावण्यात यावेत, शेतकऱ्यांना बियाणे व खत खरेदीची पक्की पावती न देणाऱ्या दुकानदारावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, खताचा कृत्रिम तुटवडा निर्माण करण्यात येऊ नये, शेतकऱ्यांना आवश्यक तेवढेच खत खरेदी करण्याचा अधिकार आहे, त्यामुळे लिंकिंगप्रमाणे खत विक्री करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी, बोगस बियाणे विक्री करणाऱ्या दुकानदारावर व कंपनीवर कारवाई करण्यात यावी या मागण्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, जिल्हाध्यक्ष राजू गायके, तालुका अध्यक्ष विलास खिसाडे, युवा जिल्हाध्यक्ष दिनकर रिंगणे व जयदेव शिंगणे यांनी केले आहेत. पोलीस ठाणे पिंपळनेर हद्दीत घाटसावळी येथे शेताच्या भांडणावरून दोन गटात हाणामारी झाल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांना मिळताच त्यांनी आरोपींना अटक करण्याचे आदेश बीड एल सी बीला दिले. या आदेशावरून एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांनी लागलीच पथके नेमून रवाना केले आणि मोठ्या शिताफीने अवघ्या दोन तासात सुग्रीव नामदेव लांडे, महेश उर्फ मसू वैजनाथ लांडे, रेवन नामदेव लांडे, प्रकाश मुक्तीराम लांडे आणि महादेव नवनाथ लांडे सर्व राहणार घाटसावळी तालुका जिल्हा बीड या आरोपींना अटक करण्यात आली. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी आय शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Siddheshwar Murkute, Rahul Shinde, Mahesh Jogdand, Raju Pathan, Bappasaheb Ghodke, Vicky Survase, Ganesh Marade, Sunil Rathod, Ganesh Hange यांनी मिळून केली. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथील दहीखेड शिवारात महावीर रामराव सोट यांची आई व मावशीला वारसा हक्काप्रमाणे सहा एकर जमीन वडिलांकडून मिळालेली आहे. या गोष्टीचा राग मनात धरून आरोपी हे मयत महावीर सोट यांच्या घरी जाऊन वाडा व दोन एकर जमीन दे, ती माझ्या बापाची आहे असे म्हणून नेहमीच जीवे मारण्याची धमकी देत असत व याच कारणावरून दहीखेड शिवारात महावीर यास एकट्यास गाठून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार केले आणि जीवे मारल्याची घटना काल उघडकीस आली. या प्रकरणी विनोद हाके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी समाधान बर्वे, दत्ता बर्वे, सूर्यकांत बर्वे, पार्वती बर्वे, इंदुबाई बर्वे, शुभम बर्वे, राजाराम बर्वे यांच्यावर सोनपेठ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपी समाधान बर्वे व दत्ता बर्वे यांना पोलिसांनी अटक केली आहे.
या प्रकरणी गंगाखेडचे डीवायएसपी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास एपीआय विनोद चव्हाण हे करीत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. अंबाजोगाई येथील संकल्प विद्यामंदिर शाळेमध्ये नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढविण्याचा प्रयत्न केला जातो. याचाच एक भाग म्हणून शाळेत तीन दिवसीय शिक्षक प्रशिक्षणाचे आयोजन करून नऊ सत्रामध्ये विभागणी करण्यात आली होती. या प्रशिक्षणाच्या समारोप सत्रामध्ये ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती मुमताज पठाण मॅडम यांनी विविध कृतीमधून शिक्षक कसा असावा, आपण आपल्या विद्यार्थ्यांना कसे घडवावे अशा अनेक कृती शिक्षकांच्या घेऊन शिक्षकांनी स्वतः स्वविकसन होणे गरजेचे आहे असे प्रतिपादन केले व या कार्यक्रमाचे सत्र प्रमुख म्हणून शाळेतील शिक्षकांनी उत्कृष्ट जबाबदारी पार पाडली. तसेच या तीन दिवसीय प्रशिक्षणासाठी श्री चव्हाण सर यांनी अत्यंत उत्तम मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणासाठी सकारात्मक व उत्तम असे नियोजन व आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती बडे आर एच यांनी केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी विविध घोषणा केल्या होत्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करू यासारख्या अनेक घोषणा केल्या होत्या. मात्र त्यांची अद्यापही अंमलबजावणी करण्यात आली नसून हे सरकार खोटारडे आहे. त्यामुळे क्या हुआ तेरा वादा असे म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने सरकारच्या विरोधात आज बीड शहरातील महालक्ष्मी चौकात शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष उल्हास गिराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिवसैनिकांच्या घोषणांनी यावेळी हा परिसर दणाणून गेला होता. त्यामुळे काही वेळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. यावेळी पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावला होता. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.